बरे आहेत ना सगळे? हां, सोळा ऑक्टोबरला आपल्याला सुट्ट्या लागणार शाळेला, बरोबर ना? सोळा तारखेला तुमचा पेपर होईल आणि पेपर झाल्यानंतर दुपारी बारा वाजल्यानंतर तुम्ही घरी जाऊ शकता. किती वाजता? हां, घरचे घ्यायला येतील, त्यांना बारा वाजता गेटच्या आतमध्ये सोडलं जाईल तुम्हाला घेण्यासाठी, तोपर्यंत सोडलं जाणार नाही. कोणता पेपर आहे तुमचा त्या दिवशी? हा, ड्रॉइंग आणि कॅम्प्युटर. आर्टचा म्हणजेच ड्रॉइंगचा पेपर आणि कम्प्युटरचा पेपर आहे काहींचा, बरोबर? पण त्याच्या अगोदर जे पेपर आहे त्या पेपरचा व्यवस्थित अभ्यास करायचा. हां, चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स पडले पाहिजे परीक्षेमध्ये. परीक्षेत कमी मार्क्स पडलेले चालणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षा सुरू असताना कुणी कुणाला चिडवायचं नाही, कुणी कुणाचं नाव घ्यायचं नाही, कुणी कुणाला मारायचं नाही, बॅड वर्ड यूज करायचे नाही. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, खोटं बिलकुल बोलायचं नाही. खोटं बोलणाऱ्याचा मला राग येतो आणि मग मी त्याला पनिशमेंट करतो. लक्षात राहील ना? मग काय करायचं नाही? हा, खोटं बिलकुल बोलायचं नाही कोणीच. खोटं बोलायला नाही आलो आपण इथं, खोटं बोलायला शिकायला नाही आलो, तेव्हा कोणी खोटं बोलणार नाही. दुसरी गोष्ट, सुट्टी लागण्यापूर्वी आपली जी परीक्षा आहे त्या परीक्षेचा व्यवस्थित अभ्यास करायचा. अभ्यास करताय ना सगळे? वाचलेलं लक्षात राहतं का सर्वांच्या? पेपर लिहिताना पेपरमध्ये तुमचं प्रेझेंटेशन चांगलं पाहिजे, चांगला पेपर लिहायचा व्यवस्थित, खाडाखोड करायची नाही, जास्त गिचमिड लिहायचं नाही, त्याच्यावरती व्यवस्थित लिहायचं, हँडरायटिंग चांगलं काढायचं. टीचर्सला तुमचे पेपर वाचता आले पाहिजे, वाचता आले तरच मार्क्स मिळतील, नाहीतर मार्क्स मिळत नाही. मग परीक्षेचा अभ्यास करणार चांगले? कुणाला त्रास देणार का? अजिबात त्रास द्यायचा नाही. माझ्याकडे एकही तक्रार येता कामा नाही की सर याने मला चिडवलं, याने मला धक्का दिला, लोटलं, मारलं, माझी पेन्सिल घेतली, इरेजर घेतलं, हे करायचं नाही कोणीच. लक्षात राहील ना? आता हे झालं परीक्षेच्या संदर्भात. त्याच्यानंतर परीक्षा झाल्यानंतर सोळा तारखेला आपल्याला सुट्टी लागेल आणि किती वाजता तुम्ही घरी जाल? दुपारी बारा वाजता तुम्ही घरी जाल, हे पण तुमच्या लक्षात राहिलं. घरी जाताना आपल्या गाद्या बरोबर न्यायच्या आहे, त्या वाळवून आणायच्या चांगल्या उन्हामध्ये. तुमचं ब्लँकेट बरोबर न्यायचं, ते व्यवस्थित स्वच्छ धुवून आणायचं.
त्याच्यानंतर जे जे साहित्य तुम्ही घेऊन जाणार आहात ते तुमच्या हाऊस मॅडमला सांगायचं. हाऊस मॅडम काय करतील? लिहून घेतील तुम्ही काय काय नेताय घरी. आणि तशीच एक चिठ्ठी तुम्ही पण बनवायची, जेणेकरून सुट्टी संपल्यानंतर घरून येताना पुन्हा ते साहित्य तुम्हाला आणावं लागणार आहे. <coughs> दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर, हा अगोदर सुट्टी लागली बरोबर, आता घरी जाणार तुम्ही, तुमचं साहित्य काय काय न्यायचं ते सांगितलं तुम्हाला. गादी न्यायची, ब्लँकेट न्यायचं, व्यवस्थित स्वच्छ करायला द्यायचं, बरोबर ना. त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, हट्ट धरायचा नाही त्यांच्याकडे, काही पण मागायचं नाही, मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे असं काही करायचं नाही. जशी दिवाळी साजरी करायला सांगतील तशी साजरी करायची. घरी जाऊन तुम्ही छोटे छोटे मुलं आहे, फटाके वाजवायचे नाही, अजिबात फटाक्याला हात लावायचं नाही. फटाक्याने अंग भाजतं, हात भाजतो. दिवाळीतून आल्यानंतर दिसतील तुम्हाला. जे मुलं ऐकणार नाही माझं, मग ते दिसता कुणाच्या डोळ्याला लागलेलं, कुणाचा कान भाजलेला, कुणाचा हात भाजलेला, कुणाचं तोंड भाजलेलं, कुणाच्या छातीवरती भाजलेलं असं दिसतं. कुणाचा पाय भाजलेला, सुरसुरी खेळायला गेला आणि सुरसुरीवर पाय देऊन पळाला. त्याच्यामुळे फटाके वाजवायचे नाही. ग्रीन दिवाळी साजरी करायची बिना फटाक्याची, चालेल ना? किती जण बिना फटाक्याची दिवाळी साजरी करणारे? Raise hand. फटाके वाजवणार नाही क्या? याला वाजवायचे बघा आणि बाजूने यायचंय. हा, कुणीच फटाके वाजवायचे नाही. हात खाली घ्या. घरी गेल्यानंतर फटाके वाजवायचं नाही हे सांगितलं. त्याच्यानंतर आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, हट्ट करायचा नाही. <coughs> दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्हाला होमवर्क दिलेला असेल टीचरने, तो होमवर्क करायचा आहे सर्वांनी कंप्लीट आणि येताना घेऊन यायचं आहे. उन्हामध्ये खेळायचं नाही सुट्टीत. फारच तुम्हाला मोकळा वेळ मिळाला ना तर मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनल पाहत बसायचं. कोणाचं चॅनल आहे तो? हा आपला जो चॅनल आहे तो चॅनल पाहत बसायचा. हा माझा चॅनल आहे तो तुम्ही बघायचा. त्याच्यावर तुम्हाला कोण दिसेल? तुम्हीच दिसाल, बरोबर ना? मग कसे बसत होते, काय करत होते सगळं दिसेल. बसताना कोण कोण डुलतं, सरळ बसत नाही काही जण, असे डुलत बसतात. बऱ्याच वेळा सांगितलं की बसताना डुलायचं नसतं, व्यवस्थित बसायचं, स्ट्रेट बसायचं. स्ट्रेट कोणीच बसत नाही, म्हाताऱ्या माणसासारखे कुबड काढून बसतात अशा पाठीत.
जसे मावशी सारखे म्हातारे झाले, कुठे गेले त्या मावशी? त्या मावशी सारखे म्हातारे झाल्यासारखे बसतात, तसं बसायचं नाही. हा, आणि लक्ष द्यायचं काय सांगताय त्याच्याकडे. कुठपर्यंत आलो होतो आपण? आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, अभ्यास करायचा, बरोबर? आणि अभ्यास केल्यानंतर तो येताना बरोबर आणायचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं, दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर आठ तारखेला आपली दिवाळीची सुट्टी संपणार आहे. आठ तारखेला सॅटर्डे येतो. कोणता डे येतो? म्हणजे शनिवार येतो. आणि शनिवारी सुट्टी संपेल आणि रविवारी म्हणजे संडेला तुम्हाला नऊ तारखेला, नऊ नोव्हेंबरला शाळेमध्ये दाखल व्हायचं आहे. नऊ तारखेला सगळ्यांनी शाळेमध्ये यायचं, न विसरता यायचं. हा, कुणीच विसरायचं नाही यायला. दुसरी गोष्ट, दिवाळीच्या सुट्टीनंतर हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी वाजेल, वाजेल की नाही? मग थंडी वाजू नये म्हणून सर्वांनी गोल गळ्याचे स्वेटर आणायचे आणि फुल बायांचे, फुल बाया समजता ना, फुल स्लीव्ज, फुल स्लीव्ज असलेले स्वेटर आणायचे. चैनचं स्वेटर कोणी आणायचं नाही, जर्किंग घ्यायचं नाही नवं. का नाही घ्यायचं? हा, त्याची चैन खराब होती, स्लिप होऊन जाते, जीप खराब होऊन जाते आणि मग ती नीट होत नाही, नीट करता येत नाही आणि मग ती खराब झाल्यावर आपल्याला थंडी वाजेल, बरोबर ना? त्याच्यामुळे बिना चैनचे, बिना जीपचे गोल गळ्याचे स्वेटर घ्यायचे सर्वांनी. शक्यतो दोन दोन स्वेटर आणा, एक आपण धुवायला टाकल्यानंतर दुसरा आपल्या जवळ असायला पाहिजे. नुसतं स्वेटर नाही आणायचंय, तर टोपी आणायची, कानटोपी ज्याला म्हणतो आपण ती कानटोपी आणायची. हँड ग्लोव्ज, सॉक्स, जाड सॉक्स असतात ना ते आणायचे. आणि कंपल्सरी दोन दोन कापडी मास्क आणायचे, कारण की थंडीमध्ये काय होतं, सर्दी आणि खोकल्याचा आजार सुरू होतो. आणि सर्दी खोकल्याला जर कंट्रोल करायचं असेल तर मास्क वापरणं बेटर आहे. दवाखान्यात जाण्याचं दवाखान्यापेक्षाही चांगला पर्याय मास्क जर वापरला तर सर्दी आणि खोकला लवकर जातो. मला एवढं कळतं तरी मी मास्क वापरत नाही, असं व्हायला नको. हा, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी न विसरता मास्क आणायचे आहे. आणि आपलं घरी नेलेलं जे साहित्य आहे ते पूर्ण बरोबर घेऊन यायचं. मग पेन, पेन्सिल, इरेजर. सगळ्यात महत्वाचं, दिवाळीच्या सुट्टीनंतर तुमच्या नो नोटबुक संपलेल्या असतील सगळ्या, बरोबर ना?
त्या येताना बरोबर आणायच्या नव्या, कारण की इथून शाळेतून देत नाही. शाळा देते पण मग ते बिल तुमच्या नावावर पडतं आणि बिल नावावर पडून घेण्यापेक्षा आपल्या गावामध्ये कमी किमतीत नोटबुक्स मिळतात. हा, त्या आणायच्या मस्तपैकी. तुम्हाला जेवढ्या नोटबुक्स पाहिजे तेवढ्या घेऊन यायच्या. जर तुम्ही टेक्स्टबुक वगैरे जर घेऊन गेलेले असाल अभ्यासासाठी घरी तर न विसरता घेऊन यायचे, समजलं का? नाहीतर मग शाळेत येण्याच्या घाईमध्ये बॅग भरताना काही वस्तू आपण घरी विसरून देतो, तसं करायचं नाही. प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक व्यवस्थित भरायची बॅगमध्ये येताना आणि नऊ तारखेला शाळेमध्ये यायचं. ते मग तुमचं तेल असेल, सोप असेल आंघोळीचा, बाथ सोप जो असतो तो असेल, पेस्ट असेल, ब्रश असेल, या सगळ्या वस्तू व्यवस्थित आणायच्या. टावेल असतील, दोन टावेल लागतात आपल्याला, माहिती आहे ना? टावेल आणायचे. काही मुलं टॉवेलच विसरून येतात, काही मुलं बेड बेडशीट विसरून येतात, काही मुलं आपला पांघरायचा जो रग असतो तो विसरून येतात. थंडी खूप असणार आहे, अजिबात काहीच विसरून यायचं नाही. हा, आणि सुट्टीतून शाळेत संपल्यानंतर शाळेत येताना जर तुम्हाला आठवलं नाही काय काय आणायला सांगितलं होतं सरांनी, एकच काम करायचं, आपल्या चॅनलवरती जायचं आणि हा व्हिडिओ पाहायचा. हा व्हिडिओ पाहिला तुम्हाला कळेल, पॅरेंट्सला कळेल की आपल्याला काय काय न्यायचंय, बरोबर? समजलं ना? विसरले ना सरळ सांगायचं. शेवटच्या संडेची मीटिंगचा व्हिडिओ बघा, त्याच्यात सगळं कळेल आपल्याला काय काय आणायचं, बरोबर? हा, आता राहिला विषय महत्वाचा की आपल्या शाळेमध्ये दिवाळीनंतर आपल्याला काही प्रवेश द्यायचे पहिली ते पाचवीच्या वर्गामध्ये, म्हणजे ॲडमिशन द्यायचे. मर्यादित जागा आहे त्या, थोड्याच आहे, पण ज्यांना कोणाला घ्यायचे असेल ते प्रवेश घेण्यासाठी तुम्ही तुमच्या पालकांना ही माहिती द्यायची, तुमच्या नातेवाईकांना माहिती द्यायची, तुमच्या मित्रांना माहिती द्यायची की जर कुणाला प्रवेश घ्यायचा असेल तर पहिली ते कितीच्या वर्गापर्यंत, पाचवीच्या वर्गापर्यंत प्रवेश चालू राहणार आहे. आणि ही एक सुवर्ण संधी आहे, कारण की जेव्हा आपण चौदा एप्रिलला परीक्षा घेतो ना प्रवेश देण्यासाठी, तेव्हा खूप गर्दी असते आणि मग मुलांना नंबर लागत नाही, मार्क्स पडत नाही आणि त्यांचा प्रवेश होत नाही. मग ज्यांना ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांना ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये एक चांगली संधी मिळालेली आहे. तर त्या प्रवेशाची नाव नोंदणी पालकांना सांगायचं, भुजबळ सरांना करायची. भुजबळ सरांना फोन करायचा आणि त्यांना माहिती द्यायची.
त्या मुलाचं नाव वगैरे सांगायचं, त्याला कितवीत प्रवेश पाहिजे ते सांगायचं. ते नाव नोंदून घेतील, रजिस्ट्रेशन करून घेतील, म्हणजे ते प्रवेश देणं सोपं जाईल. त्याच्यानंतर पालकांना आणखीन एक गोष्ट सांगा की पुढच्या वर्षाची सुद्धा नाव नोंदणी सुरू झालेली आहे. पुढच्या वर्षाचे प्रवेश सुरू झालेले आहे, रजिस्ट्रेशन करायचं काम सुरू झालेलं आहे. ज्यांना पुढच्या वर्षी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी नाव नोंदवायचे आणि चौदा एप्रिलला एक्झाम देऊन त्यांना प्रवेश दिले जातील. हा, पण जे दिवाळीच्या सुट्टीत प्रवेश घेणारे त्यांची सुद्धा एक्झाम घेतली जाते, पण ते प्रवेश द्यायला अडचण येत नाही, कारण की जास्त प्रवेश नाही थोडे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात राहतील. काय काय सूचना दिल्या कळाल्या? कोण सांगता आता काय काय सूचना दिल्या मी कोणाच्या? हा सांग माई.
खोटं बोलायचं नाही.
हा,
आणि आहे ना, चैनचं स्वेटर आणायचं नाही.
हम्म
ते
गोल गाळ्याचं आणायचं.
हा, स्वेटर आणायचं आणि आहे ना, काही विसरायचं नाही.
हा,
आणि जे जे घेऊन जाताना त्याची एक लिस्ट बनवायची.
गुड. आणि घरी गेल्यावर मम्मी पप्पाला त्रास द्यायचा नाही.
नाही.
अजून कोण सांगतं? माई छान बोलतो मावशी. हा बोल,
सर, कानटोपी आणायची, दोन
मोठ्याने बोल. कान टोपी,
कानटोपी आणायची आणि दोन स्वेटर आणायचे आणि टावेल विसरून यायचा नाही आणि नाही का
आपण नेलेल्या सर्व वस्तू आणायच्या.
आपल्या सर्व वस्तू आणायच्या.
अजून कोण सांगतं? आहे सांग रे, काय लक्षात राहिलं तुझ्या? उभा राहा. आहे सांग, काय काय आणायचं, काय नाही करायचं?
दोन स्वेटर आणायचे.
हा, आयन्सने स्वेटर लक्षात ठेवले. वा वा वा, छान. अजून सांग बर बाळा. आयन्स बैस.
आणायचे, ग्लव्स आणायचे, सॉक्स आणायचे,
हा, ग्लोव्ज, हँड ग्लोव्ज, सॉक्स, टोपी.
टोपी आणायची. आपण ते घरी घेऊन गेलो ते.
हा, आपण जे जे घेऊन गेलो ते. हा, सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहिलं, थांबा. घरी गेल्यानंतर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग येतं ना? मग घरी मम्मी पप्पाशी इंग्लिश बोलणार ना? मराठीत बोलायचं नाही कोणीच घरी. हा हा, समजलं ना? Try to speak in English. हा, म्हणजे त्यांना बरं वाटेल मम्मी पप्पाला, वा वा वा, आमचं गोंडस बाळ काहीतरी बोलतंय इंग्लिश मधून. हा, लक्षात राहील ना? बेस बाळा सांग.
घरी गेलो फटाकडे.
हा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगितला, घरी गेल्यावर फटाकडे वाजवायचे नाही.
आणि जे जे आपण नेलंय त्याची लिस्ट बनवून न्यायची आणि जे जे लिस्ट बनवलेली ते यादात ठेवायची.
हा.
आपण विसरून गेले तर आपल्या ग्रुपवर जायचं आणि तिथून बघायचं.
हा, ग्रुपवर नाही, युट्यूब चॅनलवर जायचं आणि तिथून बघायचं. बेस, बोल.
म्हणजे स्वेटर नाही आणायचे, चेन विसरून जायचे.
हा, चाईनचे स्वेटर नाही आणायचे. छान, गुड बॉय. अजून कोण सांगतं? बोला बोला, ज्याला बोलायचंय त्याला चान्स आहे बोलायला. हा.
ते आपण घरी पुस्तकं घेऊन जातो ते विसरायचे नाही, परत आणायचे आणि गोल स्वेटराचे आणायचे आणि टावेल विसरायचे.
हा, नेलेल्या वस्तू घरी विसरायच्या नाही, सगळ्या आणायच्या. बोला.
आई वडिलांना त्रास द्यायचा.
Very good.
आपण तो टीचरनी तो होमवर्क दिलेला आहे तो करायचं कंप्लीट आणि स्वेटर दोन आणायचे, मास्क लावायचा.
हम्म हम्म नाईस.
जर आपल्या स्कूलमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर सांगायचं.
हा, ज्यांना आपल्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यांना सांगायचं. तू छान ब्रँड अँबॅसिडर होशील शाळेचा. हा, अजून? हा, सांग. अरे वा.
स्वेटर आणायचे, अजून घरी विसरायचं नाही.
हा, स्वेटर आणायचे, काही विसरायचं नाही. तू सांगितलं, तू थांबा.
तरी ते सगळं गेलं आणायचे फटाके माझी मम्मी त्रास नाही द्यायचा.
हा, मम्मीला त्रास द्यायचा नाही, फटाके वाजवायचे नाही, तात्याला त्रास नाही द्यायचा.
हात नाही.
हा, बैस खाली. बाईला बाईला पण नाही द्यायचा. ताई का? हा, ताईला. अजून तू सांग. शिवम, विसरला का सगळं मी सांगितलेलं? ए हसऱ्या बाळा, सांग ना. ए अदर्स क्वाईट नाव. सांग, सांगतोय तो. सांग ना बाळा, काय सांगितलं मी?
आणायचे, कान टोपी आणायची.
चड्डी आणायची.
आपल्या नोटबुक संपला की आणायचं.
हा, नोटबुक्स आणायच्या सर्वांनी. तू सांगितलं ना एकदा? एक एकदाच. हा, बैस. अजून? हा, बोल.
खोटं नाही बोलायचं.
खोटं बोलायचं नाही. व्हेरी गुड. सांग. दोन स्वेटर आणायचे. व्हेरी गुड. बैस खाली.
दोन टावेल आणायचे.
दोन टावेल आणायचे. व्हेरी. तू सांग.
बोल, काय करायचं?
दोन स्वेटर आणायचे.
दोन स्वेटर आणायचे. दिवाळी सुट्टीत अभ्यास करायचा, फटाके वाजवायचे नाही. घरी गेल्यावर वावदने, घरी गेल्यावर हा चोरी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
करायची नाही. चोरी.
घरी गेल्यावर मस्ती करायची नाही,
कोणाला मारायचं नाही.
मारायचं नाही.
सुट्ट्या लागायच्या आधी भानगडी नाही करायची.
सुट्ट्या लागायच्या आधी भानगडी करायची नाही. भानगडी काय राहते मलाच कळालं नाही.
खोड्या करायच्या नाही कोणाच्या.
का याला भानगडी म्हणतात. खोड्या करायच्या नाही.
घरी गेल्यावर बॅग फाटल्या असेल तर
हा, बॅग जर फाटलेली असेल शिवून आणायची, नवी नाही घ्यायची, शिवून घ्यायची.
तर मग
हं, नवी आणायचा प्रयत्न करायचा नाही. बोला, उभे राहा.
मम्मी पप्पांसोबत घरी गेल्यावर इंग्लिश बोलायचं.
हा, इंग्लिश मध्ये बोलायचं घरी गेल्यावर. तू सांग.
आपण ते बँकेत नेतो आणि ते घेऊन येऊ.
हा, ब्लँकेट घेऊन जायचं आणि परत आणायचं, नाही तर थंडी वाजेल इकडे. तू सांगितलंय ना?
सर, चप्पल पॅरेंट पण हट्ट नाही करायचं.
पॅरेंट जवळ हट्ट करायचं नाही. शूज फाटलेले असतील तर घेऊन यायचे. ज्यांनी ज्यांनी सांगितलंय त्यांनी डबल वरती हात नाही करायचं. मी सगळ्याला चान्स देतोय. हा हा
काय टोपी आणायची, डबल स्वेटर,
डबल स्वेटर आणि कानटोपी आणायची. ठोके,
डबल स्वेटर आणायचा मग काय
कानटोपी आणायची. हा, लक्षात राहील आता सर्वांच्या? तुला सांगायचंय, सांग.
कानटोपी आणायची, डबल स्वेटर.
हा, डबल स्वेटर आणायचं. बोला बोला, उभे राहा, पटपट बोला.
उन्हामध्ये फिरायचं नाही. अजून कान टोपी शर्ट.
हा, उन्हात फिरायचं नाही, हा एक मुद्दा आहे. डबल रिपीट नका करू मुद्दे. हा, ते लय मजा मारून घेऊ राहिला आज.
त्यामध्ये फिरायचं नाही, आजारी पडायचं.
घरच्यांना जाऊन त्रास द्यायचा नाही ना? ओके, सांग.
घरी गेल्यावर
हा,
दोनदा.
ठीक आहे, लक्षात राहील ना सर्वांच्या? चालेल, चलो बाय, टेक केअर. ना ना चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा.